CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर शहरातील पाचपोली पोलिसांनी गस्त घालत असताना रात्री उशिरा दुचाकी चोरांना पकडले. पोलिसांनी आरोपींकडून दोन वाहने जप्त केली. पोलीस कोठडीत आरोपी. ऑरेंज सिटी नागपुरात रात्री उशिरा गस्त घालताना पाचपोली पोलिसांना दोन तरुण दुचाकीवरून गोंधळलेल्या अवस्थेत जाताना दिसले. थांबण्याचा इशारा करताच तरुणांनी दुचाकी सोडून पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करून तरुणाला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता आरोपीने आपले नाव सुनील उर्फ बाबू नरसिंगराव, वय 36 वर्ष, राहणार रिपब्लिकन नगर, बाराखोली, नागपूर व मुकेश जयपाल कोचे, वय 35 वर्ष, राहणार पुलगाव, जिल्हा वर्धा असल्याचे उघड केले. पेट्रोलिंग दरम्यान रात्री 3 वाजण्याच्या सुमारास मोतीबाग रेल्वे मार्गाजवळ दुचाकीवरून दोघेजण जाताना दिसले. पोलीस पथकाने दोघांना थांबण्याचा इशारा केला, मात्र त्यांनी थांबण्याऐवजी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या पथकाने पाठलाग करून दोघांना पकडले. चौकशीत त्यांनी पाचपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वैशाली नगर संकुलातून सदर वाहन चोरी केल्याची कबुली दिली. चौकशीत त्यांचे म्हणणे बरोबर असल्याचे सिद्ध झाले. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरल्याचे सांगितले. त्यांच्या मागून दुसरी मोटारसायकलही जप्त करण्यात आली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास पाचपोली पोलीस करीत आहेत. हेड कॉन्स्टेबल इम्रान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Baburao Raut, head constable Dnyaneshwar Bhoge, Romesh Menewar, Gagan Yadav, Santosh Shedre, Rahul Chikte, Anand Singh, lady police constable Preeti Thorat यांनी ही कारवाई केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
सोडून जातात, त्या निमित्ताने आपण लोकांना काय पोलीस स्टेशनकडनं एक आव्हान करणार काय?
माझी विनंती आहे नागरिकांना, असे जे गाड्या ज्या वेळेला पार्किंग ठेवतात त्यावेळेला तुम्ही त्यांनी हँडल लॉक केल्याची खात्री करावी आणि तिथं चाबी काढून आपल्या खिशात ठेवावी. नाहीतर अन्यथा काय, एखादा बेवडा कुठेही काही जर चाबी लागून असेल त्याला इझी जातो चोरी करायला. हँडल लॉक नसेल तर ते ढकलून न्यायला इझी जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळण्यासाठी नागरिकांना विनंती आहे, त्यांनी हँडल लॉक केल्याची खात्री करावी, चाबी आपल्या जवळ बाळगावी.
सर, या कारवाईमध्ये आपल्या PS मधले कुठले कर्मचारी आहेत?
याच्यात हवालदार आनंद सिंग, हवालदार इम्रान आणि भुगे, मेनेवार, गगन आणि संतोष शिंदे यांची टीमचा सहभाग आहे.
एक वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. नेमकं कोण आरोपी आहे, कुठून ही चोरी केली होती, कशा प्रकारे चोरी, काय मोडस होता, काय सांगते?
बरोबर आहे. वैशालीनगर जयस्वाल सेलिब्रेशन हॉलसमोर एक गाडी चोरीला गेली होती, ॲक्टिवा, त्याला चावी होती. जरीपटकाला पण एक शाईन नंबरची गाडी होती, शाईन कंपनी, ते पण चोरी गेली होती. हे दारू पिण्याची सवयीचे दोन्ही आरोपी आणि ह्या तल्लखमध्ये जसं चालवता नाही आलं तर ते पायी घेऊन जाणार आहे. रेड हँड पकडले काल, गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आले आणि दोन गाड्या रिकवर केल्या, एक जरीपटकाची शाईन आणि पाचपावलीची ॲक्टिवा गाडी.
सर, अटक आरोपी त्यांचं काय नाव आहे आणि कशा प्रकारचे चोरी करायचे, काय कारण, त्यांचा मागचं कारण काय होता, काय सांगते?
सुनील बाबू नरसिंग राव राव म्हणून आहे, बाराखोली, तो पांठेला जवळ राहतो जरीपटका. आणि मुकेश रुपा भुरा जयपाल हा फुटपाथवर रेंटाकरिता कुठेही राहतो, कारण तो पण जरीपटका एरियाचाच आहे. दोन्ही आरोपी दारूचे नशे करणारे आहे. तो मोलमजुरी करतो आणि वेळ पडल्यास काय ते एखादी चावी असेल तर पाहून घेतात, पार्किंगमध्ये आजूबाजूला तो घेऊन जातात. तर काल त्याच पद्धतीने रेड हँड सापडलेले चोरी करताना, त्याच्यामुळे दोन्ही आरोपी अटक आहे.
यांचा काय पार्श्वभूमी रिपोर्ट समोर आहे?
पार्श्वभूमी गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे, पण हे लतखोर आहे, दारू पिण्याची सवय होती, त्याच्यामुळे ही चोरी केलेली आहे.